खासदार साहेब म्हणले होते की विद्यार्थ्यांच्या हातामध्ये पेन देतो, विद्यार्थ्यांना ठामपणे उभं राहतो. मी सांगेन, खासदार साहेबांनी माझ्या हातात पेन दिलता. अरे, गेल्या 2020 साली जेव्हा धैर्यशील माने खासदार होते तेव्हा मला मुंबईच्या विधानभवनात आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली होती. ती केवळ आणि केवळ धैर्यशील साहेबांच्या.
तुम्हाला आमदार म्हणून होण्याची संधी मिळाली, कसं काय?
मुंबईच्या विधानभवनामध्ये भाजपचं ज्यावेळेला सरकार होतं त्यावेळेला युवा संसदेचा कार्यक्रम राबवला गेला आणि त्याच्या माध्यमातून सांगली जिल्ह्याचा आमदार म्हणून मी त्या ठिकाणी काम केलं. मला आयुष्यात कधी विधानभवन बघायला मिळालं नसतं. गेल्या जानेवारी महिन्यात मला नरेंद्र मोदी साहेबांनी मेरी माटी मेरा देश या कार्यक्रमाअंतर्गत दिल्लीला पाठवलं. आयुष्यात 2040पर्यंत मी कधी दिल्ली बघितली नसती. नरेंद्र मोदी साहेबांनी माझ्यासह अनेक युवकांना दिल्लीत पाठवलं, मंत्र्यांसोबत काम करायची संधी दिली. गेल्या मागच्या वर्षी कर्नाटकामध्ये युवा महोत्सव झाला, त्या युवा महोत्सवात देखील नरेंद्र मोदी साहेबांनी आणि धैर्यशील मानेंनी माझी निवड त्या ठिकाणी केली होती. म्हणजे माझ्यासारख्या सर्वसामान्य विद्यार्थ्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं काम हे खऱ्या अर्थाने या सरकारनं केलेलं आहे. आणि पेन देण्याबरोबरच त्या विद्यार्थ्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं, त्याच्या कलागुणांना वाव देणं आणि त्या विद्यार्थ्याला खऱ्या अर्थानं लागेल तेवढी मदत करणं हे खऱ्या अर्थानं काम केलं. ज्यावेळेला दिल्लीला निवड झाली त्यावेळेला माझं रेल्वेचं बुकिंग होत नव्हतं. धैर्यशील मानेंच्याकडे गेलो, माने साहेबांना सांगितलं माझं बुकिंग होत नाही. माने साहेबांनी एक पत्र लिहिलं आणि दुसऱ्या मिनिटाला माझं रेल्वेला बुकिंग झालं. म्हणजे एक सामान्यातल्या सामान्य घटकाचा देखील विचार करण्याचं काम हे खऱ्या अर्थानं दादांनी केलेलं आहे.